हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपले बरेच जणांचे लवकरच म्हणजे असं नाही की म्हातारपणीच पण तरुणपणीही केस पांढरे होतात, तर त्यावरच मी छान असा घरगुती उपाय सांगणार आहे की आपला एकही केस पांढरा नाही होणार. तुम्ही हा व्हिडिओ स्टेप बाय स्टेप शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. खूप छान असा रिझल्ट येईल केसांना तुमच्या. तुम्ही एकदा तरी करून नक्कीच बघा, एकदा केला तरी छान रिझल्ट येईल. तर इथं बघू शकता मी घेतलेले आहेत मेथी दाणे. मेथी दाणे आपल्या केसांसाठी खूप छान आहेत, ते तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पण जे आता रेमेडी बनवायचे त्याच्यासाठी हे कसे यूज करायचे हेच आपल्याला पुढं बघायचे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर मेथी दाणे 1 चम्मच घेतले, त्याचबरोबर जवस 1 चम्मच घेतले आणि प्लस आपल्याला घ्यायचे ते म्हणजे कढीपत्ता. मी कढीपत्ता चुरून घेतलाय कारण तो आपल्याला भाजायचा आहे, त्यामुळं लवकरात लवकर भाजला जाईल म्हणून. तर इथं बघा मी गॅसवर लोखंडी कढई घेतली, जेणेकरून जेवढं लोखंडी कढईत कराल तेवढं चांगलं होईल, कारण हे आपल्याला पूर्ण काळच करायचंय. पण लोखंडी कढईत कोणतंही करा, मग मेहंदी भिजवायचं असू द्या नाही तर काही, लोखंडी कढईत चांगलंच होतं आणि आपल्या केसांसाठी पण खूप छान आहे. तर इथं बघा मी मेथीदाणे भाजून घेते. मेथीदाणे आपल्याला भाजून घ्यायचे, कमी गॅसवर भाजायचं. आणि त्यानंतर बघा मेथीदाणे जरा भाजले की मी जवस टाकते, कारण जवस पण आपल्याला भाजायचे आहेत. पहिल्यांदा मेथीदाणे भाजा, कारण मेथीदाण्यांना जास्त वेळ लागतो भाजायला. तर त्यानंतर जवस टाकले भाजायला. हे आपल्याला छान कमी गॅसवर भाजून घ्यायचं, अजिबात गॅस वाढवायचा नाही. कमी गॅसवर जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळात भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर जो मी चुरलेला कढीपत्ता होता तोही भाजून घ्यायचा. हे तिन्ही गोष्टी पूर्ण काळ्या होऊपर्यंत भाजून घ्यायच्या, ते पण कमी गॅसवर. जेवढं तुम्हाला कमी गॅसवर भाजता येईल, जास्त वेळ लागेल पण कमीच गॅसवर भाजा आणि पूर्ण काळं होईस्तोवर ते भाजायचंय. खरंच खूप छान हा रिझल्ट आहे. तुमच्या आत्ताच जर केस पांढरे व्हायला लागले असेल थोडेसे तर तुम्ही नक्कीच लगेच हे करा, रिझल्ट तुम्हाला येईल. किंवा जास्त झाले असतील तर फक्त थोडं जास्त वेळा करावं लागेल, एवढाच फरक आहे. तर इथं बघा मी काळं तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला काळेच तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ पण असतात ते नाही घ्यायचे, काळे लागतायत आपल्याला इथं. तर 1 चम्मच भरून मी काळे तीळ मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत आणि जे काही आपण जे इन्ग्रेडियंट सगळे भाजून घेतलेले होते तेही मी मिक्सरमध्ये टाकते. आणि ह्याची आपल्याला छान पावडर करून घ्यायची, एकदम छान अशी बारीक पावडर तयार होते. तर बघा फायनली मी मिक्सरमधून त्याला काढलेलं आहे आणि छान अशी पावडर तयार झालेली आहे. आणि हे खूप जास्त झाली, मला एवढी पण सगळी करायची नाही, माझे कुठेतरी 1-2 केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी आता यातलं निम्मच घेणार आहे आणि नंतरच्याला कधी होईल हे मी निम्म तसंच ठेवणार आहे.
तुम्ही तुमचे जास्त पांढरे केस झाले असेल तर तुम्ही जास्त बनवू शकता, पण माझे खूप कमी आहेत तर मी कमीच बनवते. त्यातून मी एकच चम्मच घेतला आणि एक चम्मचभर तसंच ठेवलेलं आहे. तर इथं आपल्याला कोकोनट तेल घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही तेल घ्या, जे तुम्ही वापरतात, जे तुम्हाला केसांना सूट करतं ती तेल घेऊ शकता. मी कोकोनट तेल वापरते. तर जेवढं आपल्याला असं नाही की सगळ्याच केसांना लावायचं हे तेल, त्यामुळे मी कमी तेल घेतलंय. जेवढं आपल्याला जो भाग जास्त पांढरा किंवा जिथं पांढरे केस वाटतायत तिथं मी त्याच्या साईडनं आजूबाजू असं मी लावणार आहे. हे बी तेल माझ्यासाठी खूप जास्त आहे, पण त्यात मी तेवढं बनवलेलं आहे. तर बघा हे मी गरम तेलात टाकून घेतले आणि इथं पण आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे हे छान ह्या तेलात उकळवून घ्यायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय. कमी गॅसवरच या सगळ्या प्रोसेस करायच्यात. तुम्ही बघू शकता कलर किती चेंज झालाय आणि शेवटीपर्यंत तुम्ही कलर बघा, खूप खूप गडद असा कलर झालाय, ब्लॅक कलर झालाय. तर इथं हे थंड झालंय. तर मी आता हे गाळून घेणार आहे. आपल्याला हे छान असं गाळून घ्यायचंय आणि ही तेल आपल्या जिथं पांढरे केस झाले तिथं तुम्ही लावून ठेवा, खूप छान रिझल्ट येईल. पूर्ण असे काळे केस होतात. तर ही बघू शकता तेल किती एकदम ब्लॅक असं बनलेलं आहे, तेल खूप छान असं तयार झालंय. तर तुम्ही एकदा नक्कीच ह्याचा रिझल्ट बघा, बनवून बघा. तुमचे तर आत्ताच केस काळे व्हायला लागले असेल तर नक्कीच ट्राय करा, याने तर लवकरच फरक पडेल. तर फायनली जसं पाहिजे होतं तसं आपलं तेल बनवून झालंय. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.